बघा ना कसं असतं सकाळची गडबड. आणि आज आहे भोगी आणि लेकरावाला मी मग ती भोगी म्हणल्यावर मग भजी आणि आपली बाजरीची भाकर केली होती. तर लेकराला आवडलं नाही. लेकरांनी म्हणले परत दुसरा डबा दे आम्हाला. ती काय पिठलं आणि भाकर नको डब्याला. तर प त्यांना त्यांच्यासाठी वेगळा डबा करून दिला. तर रोडला आले होते बघा मी, मस्तपैकी ऊन लागत होतं कवळं कवळं आणि असे वाहनं जात होते. अहो गेले होते लेकरं आणण्यासाठी आणि मी इथे येऊन रोडला थांबले होते. तरी आमचे म्हणजे माझ्या घराच्या खाली असं ब्रिज आहे, तर इथं म्हणजे एक वावभरच आहे, तर त्यात नुसते झरे आहेत, तिथून झरे सुटले तर त्याच्यामुळं ही रोड तयार करू लागले. तर का तर पावसाळ्यामध्ये खूप परेशानी होत होती म्हणून. आणि इकडून बघा वरून ट्रेन चालली आहे. मस्तपैकी वातावरण झालं. आता आहो पण आले आणि डबा दिले आणि माझ्यासोबत काहीतरी थट्टा करत होते आणि हसले आणि गेले बघा मस्तपैकी.
कोणचं हे पडण्यासारखं आहे इथे नाही यायला काय तिथं आहे हो.
आणि आता इथून आवरायचं.